मंडळी, उकडीचे मोदक बनवायचे आहेत आणि मोदकासाठी तांदळाचं पीठ नाही तर तांदळाची पिठी न वापरता उकडीचे मोदक बनवूयात. अगदी पांढरे शुभ्र मऊसूत मोदक बनवून तयार होतात. तर मोदक बनवण्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी आंबे मोहर तांदूळ घेतला. तांदळात पाणी ओतून दोन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तांदळाच्या वरती दोन इंच इतपत पाणी ओतून चार तास भिजण्यास ठेवून देऊयात. तांदूळ भिजतोय तोपर्यंत मोदकाचं सारण बनवून घेऊयात. कढई गरम झाल्यावर कढईत एक चमचा तूप वितळवून घ्यायचं. नंतर तुपात एक चमचा खसखस, आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे घालून हलकंसं भाजून घेतलं. याच्यात दोन वाटी खोवलेलं ओला नारळाचा चव घालून परतलं. एक वाटी किसलेला गूळ घालायचा. शक्यतो गूळ ऑर्गॅनिक असा काळा असणाराच घाला. या गुळाने सारण खूप छान बनतं. पांढऱ्या गुळाने सारणाला तितकंसं टेक्स्चर छान येत नाही. हे आता एकसारखं परतायचं. खोबरं आणि गुळातलं पाणी आटेपर्यंत परतायचं. खूप कोरडं करायचं नाही, सारण थोडं ओलसर ठेवायचं, नाही तर सारण चिवट बनतं आणि मोदकात सारण भरल्यावर मोदक फुटतात. नंतर गॅस बंद करून याच्यात वेलची जायफळ पूड घालून मिक्स केलं. आता आपलं मोदकाचं सारण बनवून तयार झालं. चार तासानंतर तांदूळ चांगला भिजला आहे. आता तांदळातलं पाणी काढणार नाही. मिक्सरच्या भांड्यात तांदूळ आणि यातलंच थोडंसं पाणी घालून अगदी बारीक दळून घ्यायचं. दळलेलं मिश्रण सॉसपॅनमध्ये गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे एखादा जरी तांदूळ राहिला असेल तर तो गाळणीतच राहतो. या प्रकारे सर्व मिश्रण बनवून घेतलं. नंतर याच्यात एक वाटी दूध घातलं, अर्धा चमचा बारीक मीठ, एक चमचा तूप घालून भांडं गॅसवर ठेवून मीडियम फ्लेमवरती सतत ढवळायचं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. हे पहा, हळूहळू तांदळाच्या दुधाला दाटसरपणा येऊ लागला आहे. आता सर्व मिश्रण घट्ट होत आलं आहे. गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटे पीठ आतल्या आत वाफलवून द्यायचं. पाच मिनिटानंतर एका पसरट ताटात किंवा परातीत उकड काढून उकड गरम असतानाच असा तांब्या किंवा ग्लास फुलपात्र तुमच्या सोयीनुसार काहीही घेऊन चांगलं मी दाखवल्याप्रमाणे उकड मळून घ्यायची आणि उकड हाताला सोसेपर्यंत थंड झाल्यावर पाण्याचा किंवा तुपाचा हात घेऊन चांगली मळून घ्यायची. हे पहा, छान असा मऊसूत लोण्यासारखा गोळा बनून तयार झाला आहे. उकड जर चांगली मळली नाही तर मोदकाची पारी चिरते, मोदक चांगला वळता येत नाही आणि मोदक फुटतात. त्यामुळे पीठ मळताना जराही चिंगूसपणा करायचा नाही. अगदी चांगली लोण्यासारखी होईपर्यंत उकड मळून घ्यायची. आता मी दाखवला आहे त्या आकारात गोळा घ्या आणि इथं मी पारी वळण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हवं तर तुम्ही तूप घेऊन वळू शकता. तर आता गोळा घेऊन आता मी दाखवल्याप्रमाणे अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचे बोट आणि मधले बोट या तिन्ही बोटांनीच पारी बनवायची आहे. पिठाचं बोट घेत एक अंगठा मध्ये आणि एक अंगठा वरती सरकवत गोल गोल फिरवत पारी बनवायची. पारीमध्ये पातळ करायची नाही, नाही तर मोदक फुटेल आणि खूप जाड पण करायची नाही. जाड केल्यास मोदक खाताना पिठासारखा लागेल. हे पहा, छान अशी पारी बनवून तयार झाली आहे. आता अंगठ्याच्या बाजूचे बोट पारीच्या आतमध्ये आणि अंगठा आणि मधलं बोट बाहेर ठेवून या प्रकारे पारीला चिमटा मारून घ्यायचा. हे पहा, अगदी जवळजवळ खालपर्यंत चिमटी मारून घ्यायची. नंतर याच्यात सारण भरायचं. खूप जास्त सारण भरायचं नाही, याच्यात बसेल इतपतच सारण भरा. नंतर सारण दाबून असं गोल गोल फिरवत मोदकाला शेंडा काढायचा आणि मोदक बनवताना ज्या कळ्या दबल्या आहेत त्यांना असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. हे पहा, खूप छान मोदक बनला आहे. नंतर मोदक पात्रात केळीचं पान ठेवून याच्यात मोदक ठेवूयात. या प्रकारे सर्व मोदक बनवून तयार झालेत. आता इथं मी पाणी आधीच उकळण्यास ठेवलेलं. तयार मोदक पात्र याच्यावर ठेवूयात. वरून मोदकांना थोडं थोडं पाणी लावायचं, म्हणजे मोदकांना छान चकाकी येते आणि मोदक खूप वेळ मऊसूद राहतात. याच्यावर झाकण लावून मिनिटभर वाफलवून घेऊयात. मिनिटानंतर हे पहा, खूप छान मोदक वाफललेत. या प्रकारे सर्व मोदक वाफलवून घेतले. हे पहा, खूप छान मोदक बनवून तयार झालेत. वरून छान असं तूप सोडून खाण्यास घ्या. मी एक मोदक फोडून दाखवते. खूप छान मोदकाच्या आतील सारण आणि मोदक बनवून तयार झाला आहे. तुम्ही या अगदी वेगळ्या पद्धतीने मोदक नक्की बनवून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.